स्वच्छता पंधरवडा निमित्त मंत्री विजयकुमार गावित आणि जिल्हा प्रशासनातील अधिकाऱ्यांनी शिवण नदी पात्रात राबवली स्वच्छता मोहीम. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशभरात दोन ऑक्टोबर पर्यंत स्वच्छता पंधरवडा अभियान राबविले जाणार आहे. नंदुरबारमध्ये या पंधरवड्याचे उद्घाटन राज्याचे आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. मंत्री गावित, जिल्हाधिकारी मिताली शेट्टी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रावणकुमार यांच्यासह जिल्हा परिषदेचे अधिकारी, कर्मचारी आणि शालेय विद्यार्थ्यांनी नंदुरबार शहराजवळील शिवण नदीपात्रात स्वच्छता अभियान राबवत या योजनेचा शुभारंभ केला. श्रमदानातून नदीपात्राची स्वच्छता करण्यात आली. यावेळी उपस्थित विद्यार्थी आणि अधिकारी यांना स्वच्छतेची शपथ देण्यात आली. या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी आणि शालेय विद्यार्थी उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.